सर्वांना नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज आहे गौरी आगमनाचा दिवस आणि माझी गौरी आगमनाची तयारी बऱ्यापैकी पूर्ण झालेली आहे.
गौराई घरी आणण्यासाठी मी कोणकोणतं साहित्य आणलेलं आहे ते बघा. गौराई मी या तांब्याच्या कलशातून आणणार आहे. तो तांब्याचा कलश असा झेंडूच्या फुलांचा हार घालून सजवला आहे. आणि ही आहेत मक्याचे तुरे. हे पाच किंवा सात तुरे गौराई भरण्यासाठी मी घेणार आहे. किती सुंदर असे हे मक्याचे तुरे आहेत बघा. आणि हो, अगदी हे फ्रेश शेतातले तुरे आहेत. त्याचबरोबर ही आहेत छोट्या छोट्या रानफुलाच्या झाडांच्या फांद्या. ह्याही पाच किंवा सात फांद्या गौराईसाठी मला लागणार आहेत. त्यानंतर ही आहेत झेंडूच्या फुलांच्या छोट्या छोट्या फांद्या, त्याही मी पाच किंवा सात वापरणार आहे. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे गावाकडे सर्रास अशाच प्रकारच्या गौरी भरल्या जातात आणि त्यासाठी साहित्यही असं वापरलं जातं. आणि हे आहेत तुळशीच्या झाडांच्या छोट्या छोट्या फांद्या, हराळी आणि किंवा दुर्वा आणि आघाडा. ही आहेत हळदीची पाच किंवा सात पानं गौराईसाठी लागणार आहेत मला. आता ह्यामध्ये शेवटी ही दोन चाफ्याच्या झाडांची पानं पण आलेली आहेत. ही हळदीची पानं आहेत आणि ही आहेत चाफ्याची पानं. ही पण चाफ्याची पानं मी पाच किंवा सात, तुम्ही पाच किंवा सात वापरू शकता. मी सात प्रत्येक झाडाच्या फांद्या वापरलेल्या आहेत ज्या दाखवते त्या. आणि ही आहे तेरड्याच्या रोपांच्या फांद्या आणि ही तांब्याची कळशी. आता इथं आम्ही भरत आहोत ह्या गौराई. थोडीशी धांदल असल्यामुळं करायला जमला नाही. आणि ही गौराई पूजा घेऊन घरी येत आहे.
ये पुढे ये, पुढे ये, पायरीवर ये.
तिथं मी तिचं पूजन वगैरे केलं गौराईचं आणि गणपतीजवळ ही गौराई बसवली आणि गणपतीचं जे रूप आहे ते खूप छान गौराईमुळं खुलून दिसू लागलं. गौरी आणल्यानंतर आज आमच्याकडे जो सार्वजनिक गणपती वस्तीवरचा बसवलेला आहे त्याच्या जेवणाची तयारी एकत्रितपणे केली जात होती आणि त्यासाठी स्वयंपाकासाठी ज्या ज्या भाज्या लागणार होत्या त्या आम्ही सर्वजण मिळून त्या भाज्यांची तयारी इथं करत होतो. आणि इकडं गणपतीजवळ, सार्वजनिक गणपतीजवळ काय चाललंय बघा, तर तिथं आमच्या वस्तीवरीलच एका नवविवाहित जोडप्याकडून ही गणपतीची पूजा केली जात आहे.
वरदा भव. अक्षता घाला दोघं पण. अक्षतास्तंदुरा शुभ्रः कुंकुमेन विराजिता मया वृतानि पूजार्थं अक्षतां समर्पयामि.
दरवर्षी आम्ही अशा प्रकारे या सार्वजनिक गणेशोत्सवाची, या सार्वजनिक गणपतीची पूजा करतो.
ओम शांतिरस्तु, पुष्टिरस्तु, तुष्टिरस्तु, वृद्धिरस्तु, शुभमस्तु, शुभम कर्मास्तु, कर्म संपदस्तु, उत्तरोत्तरा शुभाशुभना संपद्यन्तां. तिथिकरण मुहूर्त नक्षत्र संपदस्तु. तिथिकरण ग्रह लग्नादि देव.
आज तशी खूपच धावपळ झाली. तर असो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.